नमस्कार, To the Point या आमच्या खास कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत शिल्पा सुर्वे. महायुतीच्या माध्यमातून Ratnagiri नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षपदासाठी त्या निवडणुकीला सामोऱ्या जात आहेत. त्यांच्याशी आपण बोलूयात. मॅडम, तुमचं स्वागत आहे my kokan.
नमस्कार.
पहिला प्रश्न, तुम्ही निवडणुकीला सामोरे जात आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ही चर्चा होती की कोण असेल उमेदवार, कोण असेल उमेदवार. शेवटी तुमचं नाव रात्री जाहीर झालं. पहिली प्रतिक्रिया काय होती?
अ, साहजिकच खूप आनंद झाला आणि माझं मन मला सांगत होतं की नक्कीच ही उमेदवारी माझ्याकडे येईल. अ, यामागचं कारण म्हणजे मी गेली पंधरा वर्ष या Ratnagiri शहरामध्ये जी सेवा करत होते आणि त्याचं फळ मला नक्कीच मिळेल याची खात्री होती. त्यामुळे अ, जे मनात आलं होतं, जे वाटत होतं ते सत्यात उतरलं, त्याचा आनंद नक्कीच झाला.
तुम्हाला आता उमेदवारी मिळालेली आहे, तर नगराध्यक्ष पदाची ही जी निवडणूक आहे ती कशी चालली आहे, प्रचार कसा सुरू आहे?
अ, अतिशय छान अ, वातावरण आहे आणि सोळा प्रभागातले आमचे जे महायुतीचे बत्तीस उमेदवार आहेत ते घरोघरी जात आहेत आणि अतिशय अ, चांगल्या प्रकारे सामूहिक प्रचार अ, आमचा चालू आहे. महायुतीचे सर्वच अ, जे आमचे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा अतिशय उत्साहाने घरोघरी पोचून अ, प्रचाराचं काम चालू आहे.
तुम्ही जेव्हा फिरताय मतदारसंघामध्ये तर लोक कसं स्वागत करतायत, म्हणजे काय तुम्हाला सांगतायत?
लोक अतिशय आनंदाने आमचं स्वागत करतायत आणि अ, कुठेही असं कोण हे करत नाही आहे की बाबा काय हे आमच्या ह्या सोयी झाल्या नाही आहेत वगैरे, असं नाही आहे. लोक अतिशय चांगल्या प्रकारे आमचं स्वागत करतायत आणि आता Ratnagiri शहरातलं जे रस्त्याचे प्रश्न होते की ज्या नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागला आणि भरपूर पाऊस असल्यामुळे अ, अगदी ऑक्टोबर एंडपर्यंत पाऊस चालूच होता, नोव्हेंबरमध्ये सुद्धा पाऊस पडत होता, त्यामुळे ती रस्त्याची कामं करू शकत नव्हतो. परंतु आता रस्त्याची कामंसुद्धा सुरू झालेली आहेत, त्यामुळे लोक सांगतायत की आता बरं झालं रस्त्याची कामं होत आहेत, आम्हाला रस्त्याने व्यवस्थित चालता येईल, वाहनवाल्यांना व्यवस्थित ग-, रस्त्यावरनं वाहनं नेता येतील आणि ही खरोखरच अत्यंत गरजेची बाब होती.
तुम्ही कोणते मुद्दे घेऊन जाताय निवडणुकीला, की म्हणजे तुम्ही हे जे मूलभूत प्रश्न आहेत त्याच गोष्टी बोलताय की आणखी या व्यतिरिक्त काही तुमचे मुद्दे आहेत?
कसं आहे, नागरिकांच्या मूलभूत गरजा ज्या आहेत त्या सोडवण्यासाठी आम्ही तिथे जातोय आणि ते आमचं पहिलं कर्तव्य आहे. नागरिकांच्या ह्या सगळ्या ज्या गरजा आहेत, आता ह्या मूलभूत गरजा म्हणजे रस्ते, पाणी, वीज ह्या प्राथमिक गरजा आहेत. त्याचबरोबर उघडी जी गटारं आहेत त्या त्याचं व्यवस्थित व्यवस्थापन झालं पाहिजे. त्याच्यामुळे होणारा डासांचा जो प्रादुर्भाव आहे त्याचा पूर्णपणे आपल्याला मार्ग करून द्यायला लागेल किंवा प्रत्येक प्रभागामध्ये डासांचं निर्मूलन करण्यासाठी यंत्रणा कायम चालू ठेवावी लागेल, जी आपल्याकडे कधीतरी जाते ती कायम चालू ठेव ठेवण्यासाठी आमचे ह्या प्राथमिक ज्या मूलभूत गरजा आहेत नित्याच्या, त्याच्यासाठी आमचे प्रयत्न असणार आहेत. त्याचबरोबर Ratnagiri शहरामध्ये पर्यटक येण्यासाठी वेगवेगळ्या सुविधा किंवा पर्यटक रत्नागिरीकडे येऊन अगदी दोन दिवस तो राहिला पाहिजे अशा गोष्टी रत्नागिरीमध्ये झाल्या पाहिजेत. आणि सन्माननीय पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या माध्यमातून स्मार्ट सिटी अंतर्गत रत्नागिरीमध्ये खूप चांगल्या चांगल्या गोष्टी होत आहेत. आता शिवसृष्टी चांगल्या प्रकारे झालेली आहे, थिबा राजवाड्याचं चांगल्या प्रकारे सुशोभीकरण झालेलं आहे, तारांगण आपल्या रत्नागिरीमध्ये झालेलं आहे. नंतर शैक्षणिकदृष्ट्या जर आपण बघितलं तर आता Ratnagiri एक चांगला शैक्षणिक हब होतोय. आपल्याकडे संस्कृत विद्यापीठ आहे, आपल्याकडे मेडिकल कॉलेज आलेलं आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहेत. म्हणजे शिक्षणासाठी जे मुलांना बाहेर जावं लागत होतं ते आता सगळ्या सुविधा आपल्या रत्नागिरीमध्ये सुरू झालेल्या आहेत. कौशल्य विकास केंद्र आपल्या रत्नागिरीमध्ये झाले, तिथे सुद्धा खूप चांगल्या प्रकारे मुलं शिक्षण घेत आहेत. मग या सगळ्या बाबतीत म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या, पर्यावरणाच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने रत्नागिरीमध्ये जे जे चांगलं करता येईल ते करण्याचा माझा प्रयत्न आहे.
मॅडम, तुम्ही शिक्षक होतात. शिक्षकी पेशा हा सज्जनांचा पेशा असं म्हटलं जातं. राजकारणाबद्दल तुमचं काय मत आहे?
साहजिकच आहे, कारण शिक्षकांना जी समाजातली भावी पिढी आहे, जे आपल्या देशाचे आधारस्तंभ आहेत, पुढचं भविष्य आहे, ते घडवायचं असतं आणि ते घडवताना तो शिक्षक मुळात संस्कारक्षम असला पाहिजे. तेच राजकारणामध्ये सुद्धा आहे, कारण राजकारणामध्ये सगळ्याच गोष्टी वाईट नसतात, पण आपला हेतू जर राजकारणामध्ये चांगला असेल, चांगलं करण्याच्या भावनेने जर आपण राजकारणामध्ये जात असू, त्याच्यामध्ये आपला कुठचाही वैयक्तिक स्वार्थ नसेल आणि समाजाचा उन्नतीचा जर मार्ग आपण स्वीकारला असेल तर मला वाटतं राजकारणात वाईट असं काही नाही आहे. आणि जे आपले चांगले विचार आहेत ते समाजापर्यंत पोचवून समाजासाठी काहीतरी चांगलं करण्यासाठी आपण कायम धडपडत राहिलं पाहिजे.
तुम्ही जेव्हा नगरपालिकेमध्ये जाल, काय वेगळेपण असेल त्याच्यामध्ये?
Ratnagiri नगरपालिका मला पूर्ण नवीन नाही आहे, कारण दोन टर्म मी Ratnagiri नगरपालिका
नगराध्यक्ष म्हणून तुम्ही
तेच सांगते, दोन टर्म मी Ratnagiri नगरपालिकेमध्ये गेलेली आहे. मला आलेले अनुभव मी पहिलेच सांगते की ज्यावेळी मी पहिल्यांदा Ratnagiri नगर परिषदेमध्ये गेले त्यावेळी मुळात अभ्यास करून काहीतरी चांगलं करण्याचा माझा मानस असल्यामुळे मी पहिल्यांदा आधी सगळे शासन निर्णय मागितले आणि त्या शासन निर्णयांचा अभ्यास करून मी माझ्या माझ्याकडे आलेल्या ज्या समित्या होत्या त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि त्या समित्यांमधून जो जनतेचा विकास करायचा होता तो त्या माध्यमातून मी केलेला आहे. आता हे तेवढ्या त्या समितीपुरतं सीमित होतं, परंतु आता ज्यावेळी मी नगराध्यक्ष म्हणून नगरपालिकेमध्ये जाईन त्यावेळी ही पूर्ण शहराची जबाबदारी माझ्याकडे येणार आहे आणि नक्कीच त्या माध्यमातून शहरातल्या प्रत्येक घटकासाठी जे जे काही चांगलं करायचंय ते सगळं करण्याचा, मग ते आपल्या शहरातलं असलेलं लहान मूल ते वृद्ध हे प्रत्येक घटक जो आहे त्याच्यासाठी मला काम करायचंय. या सर्वांग सुंदर Ratnagiri मला करायची आहे आणि एक म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये Ratnagiri हे शहर कुठून कुठून लोक बघायला आली पाहिजेत असं Ratnagiri शहर मला स्वच्छ सुंदर करायचंच आहे. पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा एक चांगलं शहर करायचं आहे आणि खूप म्हणजे Ratnagiri शहर रत्न नररत्नांची मुळात ती खाण आहे आणि ही Ratnagiri एक चांगल्या पटलावर मला नेऊन ठेवायची आहे.
म्हणजे आता Ratnagiri व्यतिरिक्त इतर ठिकाणी आपण बघितलं तर खूप जरा जोशपूर्ण वातावरण आहे, संबंध ताणले जात आहेत. इथे तसं काही दिसत नाही. याचं कारण तुम्ही काय कशाला मानता? असं इथलं वातावरण का आहे असं तुम्हाला जाणवतं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रत्नागिरीमध्ये जी युती आहे ती खूप भक्कम आहे. मुळात उदयजी सामंतांनी ती खूप चांगल्या प्रकारे सांभाळली. दुसरी गोष्ट, आमचे जे सगळे उमेदवार आहेत तेही खूप चांगले आहेत, एकमेकाला समजून घेणारे आहेत, कार्य करतेच चांगले आहेत एकमेकांमध्ये, म्हणजे कुठेही असा भेदभाव नाही आहे की तो ह्या पक्षाचा आहे, मी ह्या पक्षाचा आहे. अगदी एक दिलाने सगळे काम करतायत आणि उमेदवार म्हणून माझेसुद्धा युतीच्या सगळ्या लोकांशी चांगले संबंध आहेत. ज्यावेळी मी नगरपालिकेमध्ये कारभार करत होते, माझा समितीचा जेव्हा चालवत होते त्यावेळी मी सुद्धा हा या पक्षाचा आहे, तो या पक्षाचा आहे असं कधीच केलं नाही.
हं.
कारण त्या समितीची जेव्हा मी अध्यक्ष आहे त्यावेळी माझ्या समितीमध्ये असणारे जे इतर सगळे आहेत ते सुद्धा कुठच्या तरी भागाचं प्रतिनिधित्व करतायत आणि तिथला सुद्धा विकास होणं गरजेचं आहे या भावनेनेच मी सगळ्यांशी वागले. त्यामुळे माझेच संबंध मुळात सगळ्यांशी चांगले असल्यामुळे असं कधी मला जाणवत नाहीये की कुठे वाद आहेत असं.
या वेळेला तुमच्या समोर सहा जण आहेत, तर किती आव्हान मानता तुम्ही ही निवडणूक?
हे बघा, ही निवडणूक आहे, लढाई आहे, त्याच्यामुळे माझ्या पद्धतीने मी चांगल्या पद्धतीने पुढे जाते आणि मला पूर्ण खात्री आहे, म्हणजे मी एकटीच नाही तर माझ्याबरोबर असलेले जे बत्तीस उमेदवार आहेत ते सुद्धा चांगल्या फरकाने निवडून येतील.
हं.
कारण प्रत्येकजण खूप मेहनत घेतोय, आपापल्या वॉर्डमध्ये प्रत्येकाचं चांगल्या प्रकारे वर्चस्व आहे आणि या सगळ्याच्या जोरावर आमचे महायुतीचे सगळेच उमेदवार आणि साहजिकच मी सुद्धा बहुमताने निवडून येईन याची खात्री मला आहे.
नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये जे जे उमेदवार आता उभे आहेत त्यांना मी हा प्रश्न विचारलेला आहे की तुम्ही जर निवडून आलात तर महत्त्वाचं काम, सगळ्यात महत्त्वाचं काम किंवा हे मला करायचंच आहे आणि रत्नागिरीसाठी हे वेगळेपण ठरेल असं काही आहे मनामध्ये तुमच्या?
मला सगळ्यात जर रत्नागिरीमध्ये पहिलं काय करायचं असेल तर घनकचरा व्यवस्थापन. कारण र कचऱ्याचं जर व्यवस्थापन झालं योग्य प्रकारे तर नक्कीच आपोआप शहर सुंदर होणार आहे. जर रस्त्यावर कचरा आणि पडलेला असेल तर साहजिकच तिथे गुरं येणार, पण रस्त्यावर गुरांना खायलाच जर काय मिळालं न मिळणार नाही, जर इतका तो रस्ता स्वच्छ असेल तर गुरांचा पण प्रश्न हळूहळू सुटेल. कारण ह्या एका प्रश्नामुळे अनेक गोष्टी होणार आहेत. नंतर घनकचरा प्रकल्प झाला तर नक्कीच त्या कचऱ्यापासून रिसायकलिंग होऊन खत तयार होईल. एक चांगल्या प्रकारे नंतर ओल्या कचऱ्यापासून आपण बायोगॅस निर्मिती करू शकू. अशा अनेक गोष्टी जर झाल्या आणि मुळात कचऱ्याचं व्यवस्थापन व्यवस्थित झालं आणि हा प्रकल्प सुरू झाला तर पन्नास टक्के Ratnagiri छान होईल, सुंदर होईल असं मला वाटतं. आणि शैक्षणिकदृष्ट्या वगैरे आपण चांगलं काम मी करत आले आणि इथून पुढे नक्कीच ते करणार आहे.
मॅडम, तुम्ही म्हणालात की गुरांचा जो विषय आहे खरंच हा खूप गंभीर विषय आहे. शहरामध्ये सगळे बेजार आहेत, अपघात होत आहेत, म्हणजे मोकाट कुत्र्यांचाही तोच विषय आहे. तर यासाठी काही प्रोग्राम आहे का तुमच्याकडे?
आता बघा, पहिल्यांदा कसं होतं की प्राण्यांना पकडणं किंवा आता कुत्र्यांच्या बाबतीमध्ये काही शासकीय नियम असतात, त्याला अनुसरून आपल्याला जावं लागतं. पण आता आदेशच आलेला आहे की कुत्र्यांना, जे रस्त्यावरचे भटके कुत्रे आहेत त्यांना म्हणजे पकडायला त्यांनी परमिशन दिलेली आहे. त्यामुळे या गोष्टीचा आता म्हणजे आता परवाच तो जी आर प्राप्त झालाय, त्यामुळे मला ह्या गोष्टी अधिक सुलभ होतील की त्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी म्हणा किंवा जी रस्त्यावर फिरणारी मोकाट गुरं आहेत त्यासाठी मी आधी सर्वप्रथम त्यांच्या मालकांची मीटिंग घेईन, त्यांना समजवण्याचा प्रयत्न करीन आणि एवढं सांगूनही जर नाही त्याच्यात फरक पडला तर काही गोष्टी गांभीर्याने घ्याव्या लागतील. पण नागरिकांना ज्याचा त्रास होतोय त्याच्यासाठी काही झालं तरी आम्ही प्रयत्न करून नागरिकांना सगळ्या सोयीसुविधा देणार.
एक राजकीय प्रश्न तुम्हाला विचारतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे अजितदादा पवार गट हा तुमच्या सोबत होता, आता नाही आहे, तर त्यामुळे काही फरक जाणवतोय तुम्हाला?
नाही, असं काय जाणवत नाही. आणि ह्या कशा सगळ्या वरच्या लेवलच्या गोष्टी आहेत. आम्ही स्थानिक लेवलला काम करणारी माणसं आहोत आणि आम्ही आमचं काम करतोय आणि आमच्या कामावर आमचा विश्वास आहे. त्यामुळे
काय आवाहन कराल तुम्ही मतदारांना?
मी यावेळी मतदारांना एवढंच सांगेन की गेली अनेक वर्ष मी Ratnagiri मध्ये आपल्या सेवेमध्ये आहे. जे जे जनतेसाठी चांगलं करता येईल त्या सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहेत. आज या नगराध्यक्षपदी मला माझ्या सगळ्या जनतेने बसवलं तर नक्कीच त्यांनी दिलेले ज्या मतरूपी आशीर्वाद आहेत त्याचा कधीही अपमान होणार नाही, त्याचा नेहमीच आदर राखला जाईल आणि त्यांना कधीही त्याचा पश्चाताप होणार नाही की आपण चुकीच्या व्यक्तीला मत दिलं. अशा प्रकारे सगळा जो नगरपालिकेचा कारभार आहे तो अतिशय पारदर्शकपणे करून Ratnagiri चा विकास करेन. त्यामुळे मी मतदारांना एवढंच सांगते की माझ्यावर विश्वास ठेवा आणि येत्या दोन तारखेला धनुष्यबाण चिन्हाचं बटण दाबून मला बहुमताने विजयी करा.
धन्यवाद. या होत्या शिल्पा सुर्वे, ज्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही जर मला मत दिलं तर तुमचं मत वाया जाणार नाही आणि शहराच्या विकासासाठी माझ्या ज्या संकल्पना आहेत त्या राबवण्यामध्ये मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. आता निर्णय पुढचा हा मतदारांनी घ्यायचा आहे. धन्यवाद.